बसून घ्या, कार्यक्रम भरपूर लांब चालणार आहे. मंडळी, चैत्र महिना म्हटला तर आपल्याला आठवण येते एकविरा देवीची, मा भवानीची, एकविरा देवीची, मा भवानीची, त्याचप्रमाणे रेणुका मातेची सुद्धा. त्यासाठी आपण अनेक प्रकारची जय्यत तयारी करतो. त्यासाठी फुलांची उधळण, गुलालांची उधळण, अशा प्रकारची उधळण करतो. आणि अशाच प्रकारचा काहीतरी नृत्याच्या माध्यमातून तुम्हाला आमचे बालकलाकार नृत्य सादर करताय. हे बालकलाकार वर्ग पाचवीचे विद्यार्थी आहे आणि तुमच्या समोर घेऊन येत एक शानदार नृत्य. त्या नृत्याचं नाव आहे आई तुझं देऊळ.
खाली बसलेल्या या बाल मित्रांना सगळ्यांना विनंती आहे की आपण आपापसात बोलू नका, गडबड करू नका.
गाई तुझ देऊळ साजतै
जरा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
गुलाले
उत्साह संचारला पाहिजे यांच्यामध्ये.
पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्या. आई तुझ देऊळ साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझ देऊळ साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कणाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. आयलो पायाशी आई तुझे, हे मना पदरान ग, हे मना पदरान. पालखीला नाचीन गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं देऊळ साजतई उल्लाले डोंगरान ग, उल्लाले डोंगरान.